ए ए, त्या गाईजवळ जाऊ नको टायगर, गाय मारणार नाही तर. इकडे या.
कुठे गेला?
तो बघ याडपाट, हे बघ. अरे पाय, ए इकडे या. गीता बघ, गाईच्या मागं आलाय बघ. घाबरू नको, काय नाही करणार, फक्त भुकत राहील. इकडे या. ए टायगर, गाय लात मारल. सगळ्या गायांच्या मागं लागला, ते लात मारली पाहिजे याला, मग याला समजल जरा. ए सुमी, त्याला बघ. सुमी, त्याला बघ जरा. हा, आणि तू पकड कर अजून, हा का? आणि परत काय केलं की बस बस माझ्या टायगरच्या नावाने ओरडत. चावू नको, फक्त चावू नको टायगर. गीताची भाषा, पकड लेकिन चावू नको. गीता UP बिहारची आहे, त्यामुळे तिची भाषा अशी आहे. <laughs>
पकड मग.
आहे ना?
चावू नको.
अर्धी मराठी अर्धी हिंदी.
टायगर, ए टायगर,
तिला पण टायगर खूप आवडतो.
मला टायगर आवडतं. टायगर लय भारी आहे, छान आहे रे, दिसायला पण मस्त आहे.
लय भारी आहे, त्याला ठेव. मस्त आहे नाही? <laughs> हा, पण त्या गायांच्या मागं का लागलाय काय माहिती. त्यांच्यावर दोस्ती करायची, ते दिले सोडून आणि त्यांच्या गोल गोल फिरतोय ते बघ. ए लात माराल, इकडे ये. अरे तिने तुला काय केलंय का? काय केलंय? कशाला घेण्याला देण्याला बुवा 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 बुवा. हा हा, बसा बसा बुवा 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 करत. ए चल, बस झाला, बस झाला. आला का कोंबड्यांच्या मागं लागलेला आता. हा चल चल चल, आता कुठं अजून तुला कुठे फिरायचे तेवढं फिरून घे. चल आजच्या दिवस. आता तिकडं नेतोय परत. तिकडं काय आता? आता त्या घाणीत काय आहे? पाय पाय बघ किती घाण झाले. चल चल तिकडं. तिथं पण गाय आहे, मी नाही येणार तुझ्यावर, जा तिकडं. ऐकत नाही जरा सुद्धा, जा तू तिकडं, मी चालली इकडं. हे कचरा टाकायचा आहे, कचऱ्याची पिशवी.
बघ कुठं गेला आता, परत गेला तिथं. ए ए येड्या, ए येड्या पोरगा, चल चल घरी, आता नको उन्हामध्ये, चल घरी, चल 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 बाबुली, आता नाही फिरायचं गावात कुठं, जा बस झालं, तिथं नको जाऊ, चावल काय बाबू, चल चला. हे बघा झाडाचे आंबे एवढे टब भरून काढलेत आणि एक एक आंब्याची साईज बघा किती मोठी आहे, एवढी आहे अशी. दोन झाडाचे आंबे आहेत, एक हे आहेत, हे केसर आहे आणि हा हापूस आहे. टब भरून काढले. एक झाड मिळालं ना गेल्या वर्षी,
पाडाला कुठं लागलेलं आहे?
लागलेत, पिकतील ते आता, आता तिकडेच नेऊन पिकूया. काढले आता टायगरने आणि मी त्या दोन झाडांचे, तरी आहेत अजून झाडांना 25-30 आंबे असतील अजून, ते ठेवलेत तसेच, कारण इथं पाणी पण घालणारी आहेत ना शेजारी, त्यांना पण ठेवायला पाहिजे ना, सगळंच आपण घेऊन जायचं बरं नाही वाटत, त्यांच्यासाठी अर्धे ठेवलेत. आम्ही निघालो मुंबईला जायला.
आम्ही आता आम्ही निघालो, तुम्ही येता का?
आज चौथा दिवस आहे, चौथ्या दिवशी आम्ही निघालो दुपारी. टायगर गाडीतच जाऊन अगोदर बसलाय, त्याला दमच निघाना झालाय, गाडीत सर्वांच्या आधी जाऊन बसलाय.
आम्ही निघालो, तुम्ही येता का?
आम्ही बॅगा ठेवल्यात तसा त्याचा नुसतं सुरुवातच झाली. तर यावेळेस आमची लवकर सुट्टी संपली.
माझी बॅगी कशी वाटते?
सुट्टी म्हणजे टायगरसाठी. इथं खूपच गरम होतंय, मी तुम्हाला म्हटलेलं काल पण की इथं गरम भरपूर होत आहे आणि टायगर काय राहायला तयार नाही, म्हणून आम्ही लगेच निघालो. आता निघतो, आता रस्त्यावरचा प्रवास काय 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 तुम्हाला दाखवतो.
तुम्हाला याददाश्त कमी आहे.
चला बाय. निघालो फायनली मुंबईला जायला. आता आम्ही थोडं जेवणार आहे आणि मग त्याच्यानंतर पुढचा प्रवास चालू होणार आमचा. टायगर मस्त खिडकीतून हवा घेतोय, हवा खातोय. टायगरनी काहीच खाल्लंय नाही सकाळपासून, त्याला दिलेलं पण खाल्लंच नाही त्यांनी. गाडीला हलते. hotel shivlila. चल टायगर जेवायला, जेवायला जायचे ना हॉटेलमध्ये. चला चला, कुठे जायचं, कुठे जायचं? इकडं तिकडं नको, इकडे या, इकडे या, ये इथं, इथं बसू आपण. हा इथं ये, इथं इथं पंख्याखाली इथं येत आहेत सगळे, इकडे ये लवकर.
व्ह्यू पण किती मस्त दिसतोय बघा. मस्त समुद्र, बाजूला अशी नदी आहे. इथं फोटो वगैरे काढायसाठी सुद्धा त्यांनी पिकनिक पॉईंट करून ठेवलेले आहे. हवा पण मस्त येते ना. तिने पाण्यासाठी टोप आणलाय टायगरला. <laughs> एवढंच याच्यातच पिईल तो.
बिचारा मावशीला दुसरं गार गार दुसरं नाही पेत का? गारच लागत का?
त्याला गार गरम झालंय ना लय. ए थांब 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 थांब, खाली घे. नाही राहू दे, पकडा हो. नाही राहू दे, थंड लागते त्याला, गरम झालंय त्याला ना. जेवलाय ना सकाळपासून? नाही, गरमीमुळे त्रास होतो ना.
हे गरमीमुळे त्रास होतो. मुंबईला एसी आहे ना सारखी.
मुंबईला जायची त्याला घाई लय लागलेली. बस ना बाबू, खाली बस, बस तिथं. हा बस इथं, हवा लागते ना, लागते ना. इथं बसायचंय, इथं बसायचंय. हा आहे काय. तुला अजून पाणी प्यायचंय? अजून प्यायचंय? थांब देते, द्या हो याला अजून पाणी. थांब, पी, थोडं थोडं पी, उलटी करशील नाही तर. जुन्नर तालुक्यामध्ये बघा पर्यटन स्थळे: malshej घाट पहिला, नंतर शिवनेरी किल्ला, जीवधन किल्ला, नाणेघाट आणि पाचवा आहे चावंड किल्ला. हां, आणि सहावा एडगावचं धरण, माणिकडोह धरण सातवा, तुळजा लेणी, ती तुळजा भवानीची लेणी, हडसर किल्ला आणि दहावा आहे हरिश्चंद्रगड. तर असे जुन्नर तालुक्यामध्ये हे 10 पर्यटन स्थळं आहेत. म्हणून जुन्नर तालुका हा पर्यटन स्थळ म्हणून सरकारने घोषित केलेला आहे. तर इथे बघा सर्व असे पर्यटन स्थळांची मस्तपैकी अशी सर्व माहिती दिलेली आहे. म्हणजे तालुक्यामध्ये किती पर्यटन स्थळं आहेत ती या हॉटेलमध्ये, hotel shivlila मध्ये. त्यांचा मेनू कार्डसुद्धा इथं लावलेला आहे. हे नाश्त्यासाठी काय काय आहे स्पेशल इथं. यांची स्पेशालिटी इथं थाळीमध्ये आहे, स्पेशल थाळी आहेत, chickenthali, मटन थाळी, मासवडी थाळीसुद्धा आहे, जी गावच्या ठिकाणी फेमस असते खास chickenthali, मटन थाळी आणि मच्छी थाळी. आणि प्रत्येक chickenthali, मटन थाळीमध्ये सुद्धा ते लोकं मच्छी देतात, म्हणजे एक एक पीस असा फिशचा देतात आणि फिशही खूप मोठा असतो असा. आणि या नदीचाच फिश आहे तो, म्हणजे नदीचीच मच्छी आहे. या इथं बाजूलाच नदी आहे, जे पिंपळगाव जोगा धरणातून पाणी येतं या नदीला.
हे हायवे रोड आहे समोरच आणि आमचं घरसुद्धा तिथून समोरून दिसतो. आता एवढ्या लांबून नाही दिसायचं, कॅमेऱ्यामधून झूम करून दाखवते तरी पण बघूया. हां, बघ खिडकीमधून दाखवते. तर इथूनच आमचं घरसुद्धा आहे. ते समोर बघा ती राईस मिल आहे, ती बघा ती राईस मिल आहे ना, कॅमेरा थोडा ब्लर होतोय तिथं, ते घर आहे हे आपलं. तागुली का झाली, कुठं नाही चालली? चला बसा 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 बसा, चल बस. थाळीमध्ये बघा फिश आलंय, ते गावच्या नदीचं आहे.
याच नदीचं.
या नदीचीच मच्छी आहे ही. आणि इथे चिकन सुक्कं, तर ग्रेव्हीमध्ये अंडा आहे है ना. हां हे घ्या.
अंडा मसाला दोघांमध्ये आहे का?
हां तुम्ही दोघं जावा. हां <laughs> मावशीमध्ये व्हिडिओ पाठवायचा का?
घरी
मावशी आहेत या हॉटेलच्या मालकीन आहेत. <laughs> म्हणजे मावशी सगळे आमच्याच गावच्या आहेत आणि त्यांनी इथं शेती व्यवसाय करून
आमच्या गावच्याच आहेत म्हणावं. शेती करून त्यांच्याकडं जनावरं आहेत, गाया आहेत, म्हशी आहेत, शेळ्या आहेत आणि धाब्याचं पण इकडं व्यवसाय करतात.
हां शेळ्या आहेत, ढाबा ना hotel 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 पण सांभाळतात, सगळे घरातले सांभाळतात आहे ना मावशी? सगळे पाळीपाळीने आपले वेळेनुसार आपले सगळे एकमेकांना असे हे देतात, सोडतात असं म्हणजे.
आणि रोड टच म्हटल्यावरती पर्यटक खूप येतात.
हां हायवे रोडवरच आहे ना.
हॉटेलचं नाव shivlila आहे.
आणि बाजरीच्या भाकरी, तांदूळाची भाकर, बाजरीची भाकर, तांदूळाची मला आहे ना, तुला पाहिजे?
मला
हां याला द्या
मिसळ कुठे ठेवतो ना इथे.
भाकरी अजून दे. हां
काय झालं तुझ्या फोनचं एवढं?
खा त्याच्यात चालू करा तोपर्यंत. ए तू पण खा रे तिथं, बघत नको बसू.
तुम्ही दोघं तिकडे खावा.
मिसळ मिसळ येणार तुझी?
मस्त कढीपत्त्याची फोडणी दिली आहे मच्छीला, लसूण कढीपत्ता.
माझी मिसळ
ओ खावा भाकरी अजून द्या मावशी, त्याला सांगा भाकरी द्यायला सांगितले ना.
सांगितले.
सुक्क चिकनची मी टेस्ट घेते,
छान.
मस्त आहे ना. आणि याला स्पेशल मिसळ.
मिसळमध्ये काय काय आहे?
काय काय आहे मिसळ बघ, 4 पाव मिसळ
काय काय मला माहिती मी कधी खाल्ली.
मटकी, कांदा.
खा ना त्याच्यात, तो काय एवढे खाणार आहे का?
ए ते सांडल तिथं, ते इकडे ठेव पुढं.
प्लेट किती छान आहे बघ ना. अरे वा,
मस्त सजवले.
अरे रावस आहे रे.
ए, हात नको लावू.
टायगर ए इकडे आबा आला दादा, ये चल चल इकडे ये चल. कोणाला पप्पाला शोधतोय? कुठे गेले पप्पा? पप्पा कुठे गेले? कुठे गेले? कुठे गेले? सुमित इथं आहे. आणि पप्पा? पप्पा कुठे आहे? जा शोध, जा शोध लवकर. कुठे आहेत? कुठे गेले?
ते गाडीच्या इकडे.
अरे ते गाडीजवळ गेले तिकडे बाहेर. बिल द्या ना मावशी. मावशी चला येतो. हा? चला बाबा. चला ताई. हो येऊ. पाय भाजायला लागले, गाडीत चप्पल आहे माझी. टायगर मुळे मला चप्पल पण घालता नाही आली. हा मग हे बघ कसं पाडायला लागलं. आंबे बघ, आंबे. हे बघ पिकायला लागले. ते काय? हा ते काय? मस्त निसर्गरम्य असं हे hotel मस्तपैकी हायवे रोडवरच बांधण्यात आलेलं आहे. चला टायगर
ये याला आतमध्ये.
तिकडून ये जा.